विषय असा आहे की कल्याण पश्चिम या बैल बाजार स्मशानभूमी ही स्वातंत्र्यापूर्वीपासूनची हिंदू स्मशानभूमी म्हणून जाहीर आहे. ही महानगरपालिका, ग्रामपंचायत, नगरपालिका, महापालिकेत त्याची नोंद आहे. असं असताना त्यावर काही तथाकथित भूमाफिया बिल्डर तो ही जमीन हडप करण्याचे खोटे कागदपत्र देऊन तहसीलदाराची दिशाभूल करून ती हडप करण्याचा प्रयत्न करीत आहे. मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने ते माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं की ही स्मशानभूमी जुनी आहे, हिंदू स्मशानभूमी आहे. जरी बाजूला दलित मुस्लिम वस्ती असली तरी पण स्मशानभूमी ही दलित आपलं हिंदू स्मशानभूमी आहे, ही जतन झाली पाहिजे. हिचं भूम माफियाकडून हडप होता कामा नये. यासाठी त्यांनी जो भूमाफिया आहे त्यांनी तहसीलदारांना खोटे दस्तऐवज देऊन तहसीलदाराची दिशाभूल करून येणे म्हणजे तिचं परमिशन घेतलेले आहे आणि ही दिशाभूल केलेली आहे सरकारची आणि तो हा ही भूमी जागा हडप करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याला आमचा पूर्ण विरोध आहे. तत्कालीन तहसीलदार जयराज देशमुख यांनी काही चिरीमिरी घेऊन म्हणावं लागेल की खोटे कागदपत्राची कुठली तपासणी करता त्यांना एन ओ सी दिली आणि तीच एन ओ सी पुन्हा त्यांनी मे दोन तीनमध्ये परवानगी दिली आणि डिसेंबर दोन हजार तेवीसला पुन्हा तो तोच रद्द करतोय रद्द करतो आणि रद्द केल्यानंतर पुन्हा एक एक दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा तो परवानगी देतोय. ही ही अत्यंत निंदनीय बाब आहे. याबाबत पुन्हा आम्ही माननीय सध्या अस्तित्वात असणारे तहसीलदार यांना एक निवेदन दिलं आणि त्यांनी त्याची चौकशी केली आणि माननीय तत्कालीन तहसीलदारांनी दिलेली ती खोटी परवानगी चुकीच्या पद्धतीने दिली गेली, ती रद्द केली आणि तो आदेश काल आम्हाला प्राप्त झाला आहे. आणि त्यामध्ये स्पष्ट माननीय तहसीलदार महोदयांनी म्हटलेलं आहे की ही जागे स्मशानभूमीची जागा ही सर्वे करून स्वतंत्र करण्यात यावी असा आदेश पारित झाला आहे. याबाबत भूमाफिया डोलारेवर महात्मा फुले पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल झालेला आहे दोन हजार चोवीसला, त्याचा नंबर झिरो एकशे शेहेचाळीस ऑब्लिक चोवीस असा आहे. तर हा जो भूमाफिया आहे हा प्रत्येक ठिकाणी असंच लफडे करून शासनाची सरकारची दिशाभूल करून हा परवानगी घेतो, पैसे देऊ त्या जोरावर हा तो प्रयोग करतो. ही सतत खोटीची चुकीची गोष्ट आहे आणि या स्मशानभूमीच्या जागेबाबत हिंदू आणि मुस्लिममध्ये मोठा वाद होऊ शकतो आणि याला जबाबदार सलमान डोलारे असेल आणि तहसीलदार ज्यांनी परवानगी दिली ते असतील, एवढं या ठिकाणी मी सांगतो. रिपब्लिकन पक्ष हा स्मशानभूमीच्या जागेच्या हिंदू स्मशानभूमीच्या
नाम निसार शेख है. मैं नेशनलिस्ट अमन समाज पार्टी का राष्ट्रीय अध्यक्ष हूँ. मुझे इस बारे में पता चला कि भाई शमशान भूमि में का कुछ हिस्सा भू माफिया, बिल्डर माफिया सलमान अनीश डोलारे ये हड़पने की कोशिश कर रहा है और इसमें तहसीलदार जयराज देशमुख की संगमत से और मेरा इसके खिलाफ विरोध है. और मैंने जब जयराज देशमुख से मिलके इसके बारे में जानकारी दिया और हमने एक दो हज़ार तेईस में बारह बारह को एक आंदोलन करे, उसमें ये साबित हुआ कि ये गलत है. कलेक्टर साहब ने इसका आदेश दिए कि भाई ये रद्द करो. तत्कालीन तो पंद्रह तारीख को बारह पंद्रह बारह को रद्द करता है, उसके बाद एक एक दो हज़ार चौबीस को एन ए करता है. इसलिए हमने जो फिर उसके बाद जो दूसरे तहसीलदार है उनसे हमने बताया, सब पेपर वर्क बताया उनको, तो उन्होंने ये रद्द KIA. N A N A रद्द करने का आदेश. हमारी मांग है कि शमशान भूमि हो या कब्रिस्तान हो, ऐसी किसी भी धार्मिक चीज़ पे भू माफियाओं का दखल अंदाज चाहिए नहीं और सलमान डोलारे पे और जयराज देशमुख पे सख्त से सख्त कार्रवाई होना चाहिए, इतनी हमारी मांग है.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.